राम राम शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी पुटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, शेतीबद्दलची नवनवीन माहिती तसेच नवनवीन तंत्रज्ञान व पीक व्यवस्थापन याच्याबद्दल मी माहिती कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जाऊन शेतीबद्दलच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून शेतीबद्दलचा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी तीळ पीक या व्यवस्थापनाबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी पिकाची तीळ पिकाची लागवड झाल्यापासून 22 ते 30 दिवसामध्ये आपण पहिली फवारणी करतो. तर आपण हे फवारणी व्यवस्थापन आपण हे 3 स्टेज प्रत्येक आपण आपल्या पिकाला 3 स्टेजमध्ये डिवाईड करणार आहोत. तर पहिल्या स्टेजमध्ये ही वाढीची अवस्था पेरणीपासून ते वाढीच्या अवस्थेमध्ये आपण डिवाईड करणार आहोत. 30 ते 30 दिवसामध्ये ही वाढीची अवस्था आहे, त्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपण डिवाईड करणार आहोत. दुसरी अवस्था फूल लागणे आणि फुलामधून फळाचे रूपांतर होणे ही अवस्थेमध्ये आपण दुसरी फवारणी करणार आहोत. आणि तिसरी फवारणी ही आपल्या लागलेले फळ, त्या फळाचं वजन वाढण्यासाठी, चांगल्या क्वालिटीसाठी, आपल्या तीळ पिकाची बोंडीच्या संख्येमध्ये तिळामध्ये वाढ होण्यासाठी, त्याची साईज बनण्यासाठी, तेलाचं प्रमाण वाढण्यासाठी, अशाच या माहितीसाठी आपण ही तिसरी फवारणी ती माहिती तिसऱ्या फवारणीमध्ये याची माहिती सांगणार आहोत. तर <clears throat> शेतकरी मित्रांनो, आपल्या तीळ पिकाचे फवारणी व्यवस्थापन हे पुढीलप्रमाणे आपण सांगणार आहोत.
22 ते 30 दिवसामध्ये पाने खाणारे आपल्या तीळ पिकावरती पाने खाणारी अळी, पाने गुंडाळणारी अळी, अशा बऱ्याच तुडतुडे, पांढरी माशी, मावा याचा अटॅक आपल्या पहिल्या फवारणीमध्ये 20 ते 22 ते 30 दिवसामध्ये आपल्या पिकावर जाणवतो. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, क्युनॉलफॉस 25 cc हे आपण प्रति 15 लिटर पंपासाठी 40 मिली सोबत ॲसिटामाप्राईड 10 ते 12 ग्राम प्रति 15 लिटर पंपासाठी, तसेच आपल्या पानावर ठिपके आढळत असल्यास, अल्टरनेरिया करप्या रोगाचा प्रादुर्भाव आढळत असल्यास त्यासोबत आपण M45 30 ते 40 ग्राम सोबत अँटीबायोटिक Aries ॲग्रोची प्लॅन्टोमायसिन हे आपण 10 ते 15 ग्राम याच्यासोबत घेऊन हे झाले दोन कीटकनाशक, बुरशीनाशक. आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्ये चांगल्या प्रकारे वाढ, चांगल्या प्रकारे फुटवे निघण्यासाठी आपण Aries ॲग्रोचे ॲग्रिपो, ज्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड आणि मायक्रोटन आहे, सोबत Aries ॲग्रोचेच मरिनो, ज्याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रा, जे की उन्हापासून आपल्या पिकाचे संरक्षण करेल, झाडाला हिरवेगार ठेवेल आणि नरम ठेवेल. यासाठी Aries ॲग्रोचे मरिनो, ज्याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रा प्लस मायक्रोटन आणि ॲमिनो ॲसिड प्लस मायक्रोटन असलेले ॲग्रिपो, या दोन्हीचंही कॉम्बिनेशन 50 ग्राम ॲग्रिपो आणि 50 ml marino जर सोबत कीटकनाशक आणि बुरशीनाशकासोबत जर घेतलं तर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला पाणी खाणाऱ्या अळीपासूनही संरक्षण मिळतं, आपल्या येणारा जो करप्या आहे त्या करप्यापासूनही संरक्षण मिळतं आणि चांगल्या प्रकारे या दोन संजीवकामुळं चांगल्या प्रकारे वाढ होते आणि आपल्या पिकाला चांगल्या चांगले फुटवे निघतात. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली आपली पहिली फवारणी. तर दुसऱ्या फवारणीमध्ये फुलावस्था चालू होते. तर फुलावस्थेमध्ये आपण एक चांगली फुलावस्था आणि थोड्या प्रमाणात आळी ही आपल्या याच्यावर आढळल्यास तर आपण दुसऱ्या फवारणीमध्ये आलिका किंवा थायमोथाझम प्लस लॅमडा सायोथ्रिन याचं कॉम्बिनेशन असलेलं आलिका किंवा दुसऱ्याही कंपनीचं आपण घेऊ, प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 15 मिली सोबत एक रोको, जे की दुसऱ्या अवस्थेमध्ये आपल्या तीळ रोगाची मर रोग आढळतो आपल्याला, मूळकूज मळ रोग किंवा म्हणजे मरीचा मूळकूज फळकज हे आपल्याला पिकावर रोग येतो. तर या रोगासाठी आपण रोको हे प्रतिपंप 30 ग्राम 15 लिटरच्या पंपासाठी सोबत जास्तीत जास्त फुल लागण्यासाठी hydrolyse protein plus amino acid असलेलं Aries ॲग्रोचं हॅड्रिपो किंवा आपण hydrolyse protein plus amino acid असलेलं दुसऱ्या एक चांगल्या कंपनीचं दुसरंही संजीवक घेऊ शकता. तर अशा आलिका, रोको आणि हायड्रिपो हे दुसऱ्या फवारणीमधून आपण घेतल्यास तर आपल्या पिकावरील तुडतुडे, आळी, बुरशीजन्य रोग जे मर रोग येईल, फ्युजियम फिथियम हे जमिनीतून येणारे रोग आहे, या सगळ्या रोगावरती त्याचं नियंत्रण मिळेल आणि दुसऱ्या अवस्थेमध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे आपल्या तीळ पिकाला फुलोरा निघेल. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या आपल्या दोन फवारण्या आणि शेवटची फवारणी ही बोंडी लागल्यानंतर बोंडीची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी व आपली तिळाची चांगल्या प्रकारे साईज वाढण्यासाठी, बोंडी भरण्यासाठी हे आपण तिसरी फवारणी ते करणे आवश्यक असते. तर तसेच आपल्या तीळ पिकावर तिसऱ्या फवारणीमध्ये भुरी रोगाचा अटॅक आपल्या तीळ पिकावर येऊ शकतो. त्यासाठी आपण आळीमध्ये आपण एक चांगले कीटकनाशक जे की ॲम्प्लिगो झालं, बॅराझाईट झालं, इव्हिसेंट झालं, असे कुठल्याही चांगल्या कंपनीचे चांगले कीटकनाशक घ्यावे. सोबतच बुरशीनाशकामध्ये ॲझोस्ट्रॉबिन प्लस टोबुकोनाझोल असं कॉम्बिनेशन असलेलं आपण किंवा कस्तुडिया किंवा नेटिओ किंवा टोबुकोनाझोल लिक्विडमध्ये बोनस किंवा फॉलिक्युअर असे कुठल्याही एका बुरशीनाशकाचा आपण त्याच्यासोबत वापर करावा. तसेच चांगल्यात चांगले बोंडी भरण्यासाठी आपण Aries ॲग्रोचं पोटॅबोर, ज्याच्यात पोटॅश प्लस बोरॉन हे कॉम्बिनेशन असलेलं, त्याच्यामुळे काय होईल, आपल्या तीळ पिकाची चांगल्यात चांगले बी भरल्या जाईल, चांगल्यात चांगली बोंडी सुटेल, बोंडी आखूड पडणार नाही. यासाठी आपण Aries ॲग्रोचं पोटॅबोर हे प्रतिपंप 30 ग्राम ते 50 ग्राम या प्रमाणात घेऊन आपली तिसरी फवारणी करावी. अशाच प्रकारे शेतकरी मित्रांनो, मी शिवाजी कोटकर शेतीबद्दल नवनवीन माहितीसाठी कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.